नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5740 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा जास्ती दर 5550 रुपये क्विंटल. मानोरा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5821 रुपये क्विंटल. राजोरा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5765 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5500 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी, जळगाव या ठिकाणी जाते चाफा हरभरा जास्ती दर 5600 रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चाफा हरभरा जास्ती दर 5740 रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी चाफा हरभरा आहे जास्ती दर 5770 रुपये क्विंटल. वाशिम मानसिंग या ठिकाणी जाते चाफा हरभरा जास्तीचा दर 5800 रुपये क्विंटल, आवक आलेली 60 क्विंटल.